छत्रपती शिवाजी महाराजांनी सुंदर असं हे स्वराज्य निर्माण केलं आणि म्हणूनच आज आपण हिंदू म्हणून जीवन जगतोय आणि मोकळा श्वास घेतोय. तर मित्रांनो, छत्रपती शिवरायांचं कुलदैवत म्हणजे शिंगणापूरचा महादेव. भव्य असं त्या ठिकाणी मंदिर उभं आहे. मूळ मंदिर शिंगण राजानं बांधलं यादव वंशाच्या, आणि नंतर छत्रपती शिवरायांच्या वंशजांनी म्हणजेच आजोबांनी या मंदिराची डागडुजी अनेक वेळा केली. आज त्या ठिकाणी भव्य अशी यात्रा भरली, म्हणजे यात्रा पूर्ण झाली, दार पडली. लाखो शंभू भक्त शंभू महादेवाला अभिषेक करून परत माघारी आलेले आहेत. काय येत आहेत रस्त्याने. मी व्हिडिओ सुद्धा याच्यावरती बनवला होता. परंतु मित्रांनो, या मंदिराची फार मोठी दुरावस्था झाली. मी यावरती व्हिडिओ बनवला होता मंदिराचा आणि आम्हाला हजारो लोकांनी कमेंट दिल्या की मंदिराची दुरावस्था झाली, कुठलीही त्या ठिकाणी व्यवस्था नाही. विचार करा की छत्रपती शिवरायांचं कुलदैवत आणि या मंदिराची अशी दुरवस्था व्हावी. या मंदिर मंदिराच्या दुरावस्थेला नक्कीच जबाबदार कोण? महाराष्ट्र शासन की या मंदिराचे मालक खाजगी? मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. शंभू भक्त आहात ना आपण, हा व्हिडिओ लाखो लोकांच्या पर्यंत पोहोचवा, महाराष्ट्र शासनाच्या कानापर्यंत पोहोचवा आणि मंदिराच्या मालकापर्यंत सुद्धा पोहोचवा, म्हणजे जाग येईल. मी अनंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये हजारो चॅनल आहेत, परंतु सत्य सांगण्यासाठी आणि पैशांनी विकलेले बरेच जण आहेत. परंतु आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे घाबरणार नाही, सत्य बोलणार, कारण शिकवण राजाची आमच्या. तर मित्रांनो, आम्हाला एका शंभू भक्ताची कमेंट आलेली होती आणि आम्ही सुद्धा पाहिलेली आहे. नीलकंठेश्वर मंदिराची काठी, त्या भक्ताचं नाव गोरख पाटील निलंगेकर. मोठ्या कळकळीने कमेंट आम्हाला पाठवली हो की मंदिराची अवस्था काय झाली, आणि ते पाहून आम्ही ही बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहोत. मंदिरामध्ये जाणाऱ्या भक्तांचं म्हणणं आहे की कित्येक वर्ष या मंदिराला कलर सुद्धा दिला नाही. बघा, विचार करा, बळीचं मंदिर जर आपण पाहिलं तर जवळजवळ दहा वर्षामध्ये या मंदिराला कुठलाही कलर नाही, स्वच्छता नाही त्या ठिकाणी. लाखो भक्त त्या ठिकाणी गेलेले ते सुद्धा सांगतील बघा काय मंदिराची अवस्था आहे, कुठलीही दुरुस्ती नाही त्या मंदिराची त्या ठिकाणी बघा. आणि या मंदिराच्या आसपास जर आपण पाहिलं तर जे बडवे लोक आहेत यांना नम्र विनंती बघा की निधी येतोय मंदिराला, परंतु हा निधी जातो कुठं आणि या मंदिराची दुरुस्ती का बरं होत नाही. तशी या मंदिराची जी खाजगी मालकी छत्रपती शिवरायांचे वंशज श्रीमंत श्री उदयनराजे भोसले यांना आमची अगदी कळकळीची विनंती बघा की आपण मंदिराकडे लक्ष द्यावं. आपलं कुलदैवत हो, आणि कुलदैवताचं जर काम होत नसेल तर कसं व्हायचं हो?
विचार करा, राजाचं कुलदैवत आणि काय अवस्था आहे मंदिराची. राजे लक्ष द्या. अहो विचार करा, दहा वर्षात कुठलीही सुधारणा नाही त्या ठिकाणी. साधा कलर देता येत नाही. विचार करा, स्वच्छता नाही कुठली. लाखो भक्त त्या ठिकाणी येतात महाराष्ट्राच्या अनेक राज्याच्या कानाकोपऱ्यातून. शंभू भक्त, कारण प्रत्यक्ष भगवान शिवशंकराचा विवाह त्या ठिकाणी झालाय हो. विचार करा, अवस्था आहे त्या ठिकाणी मंदिराची. आणि मंदिराच्या बाजूला असणारे बडवे, अहो बिल्डिंगच्या बिल्डिंग तयार झाल्या भक्ताकडून पैसे खाऊन, परंतु मंदिराचं काम करता येत नाही. ज्या देवाच्या नावावरती हे पोटं भरतात लोक, त्या मंदिराची सुधारणा करता येत नाही. देव काय म्हणत असेल, अरे माझं नाव घेताय आणि पोट भरताय. मंदिराची कुठलीही त्या ठिकाणी डागडुजी नाही. राजांना हात जोडून विनंती आहे प्रत्येक भक्ताकडून की या मंदिराच्या शेजारी आपण हिरवळ तयार करावी. येणारा प्रत्येक शंभू भक्तांना त्या ठिकाणी सुखसोयी निर्माण व्हाव्या. आपण महाराष्ट्रात, देशात अनेक मंदिरं पाहतो आपण, त्या ठिकाणी किती व्यवस्था आहेत बघा. बालाजीचं मंदिर घ्या, किती व्यवस्था. बालाजी या ठिकाणी कचऱ्याचा कण सुद्धा दिसत नाही त्या ठिकाणी बघा. बालाजीचं मंदिर ज्या ठिकाणी मूळ मंदिर तिथं सुद्धा, आणि आमच्या पुरंदरमध्ये सुद्धा बालाजीचं मंदिर आहे त्या ठिकाणी सुद्धा बघा स्वच्छता आहे किती. परंतु शिंगणापूरला ही स्वच्छता होत नाही. राजांना कळकळीची विनंती, राज लक्ष द्या आपल्या मंदिराकडं आणि मंदिराच्या आजूबाजूला हिरवळ करा, लोकांना पाण्याची सोय करा. अहो पाणी मिळाना लोकांना प्यायला, म्हणजे विचार करा. या वर्षीचं ज्वलंत उदाहरण सांगतो आपल्याला. शिंगणापूरच्या महादेवाच्या मंदिराची दर्शनाची जी रांग आहे बघा, त्या दर्शनाच्या रांगेजवळ असणारी पाण्याची टाकी, टाकीला चार नळ लावल्यात, टाकीमध्ये पाणी टाकण्याची व्यवस्था आहे, परंतु त्या टाकीचे चारही नळ लिकीज बघा, पूर्ण टाकी खाली. आणि टाकीतून जाणारं पाणी महाद्वारापासून मुख्य महाद्वारापर्यंत जाणारा जो रस्ता आहे, पूर्ण रस्त्यावर पाणी आणि घसरगुंडी त्या ठिकाणी झाली बघा. म्हातारी माणसं घसरून पडतील अशी व्यवस्था. त्या ठिकाणचे जे पुजारी आहेत, व्यवस्थापक आहेत, कुठलीही दक्षता त्यांनी यावर्षी घेतलेली नाही. छत्रपती शिवरायांचं कुलदैवत आणि त्या ठिकाणी ही असलेली दुरावस्था. मी व्हिडिओ बरेच टाकले, मंदिर कुणी बांधलं, मंदिरावर अनेक व्हिडिओ टाकले, परंतु हजारो लोकांच्या कमेंट आहेत की त्या ठिकाणी कुठलीही स्वच्छता नाही, कुठलीही सुधारणा नाही भक्तासाठी. पण तरीसुद्धा विचार करा, लाखो लोक शंभू महादेवांच्या पाया पडण्यासाठी येतात बघा, म्हणजे अभिषेक घालण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कावडी त्या ठिकाणी येतात. मी सासवडचा आहे, आमची तेल्या भूत्याची कावड पहिला मान, जातात ना लोक, चालत जातात बघा. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून छत्रपती श्री उदयनराजे भोसले, छत्रपती शिवरायांचे वंशज, यांना हात जोडून विनंती की आपलं मंदिर खाजगी आहे बघा, परंतु या मंदिराची आपण व्यवस्था नीट करावं, डागडुजी करा आणि लोकांना सुविधा देण्याचं काम आपण करा.
कारण आपण राजाचे वंशज आहे. हा व्हिडिओ करण्याच्या पाठीमागं एकच कारण की ही माहिती आपल्यापर्यंत पोचावी. आपण स्वतः त्या ठिकाणी जाऊन आलाय, आपल्याला तर सगळं माहीत आहे, म्हणून या मंदिराची व्यवस्था आपण नक्की करा. आणि पुढल्या वर्षी येणारी शिंगणापूरची महादेवाची यात्रा भव्य तर भरणारच, परंतु सगळ्या सुखसोयी भक्तांना मिळतील अशी अपेक्षा आमच्या चॅनलतर्फे, Marathi motivation history चॅनलतर्फे आणि प्रत्येक येणारा शंभू भक्त आहे त्या ठिकाणी आम्हाला सांगितलेलं, तुम्ही आमचं ऐकताल राजे आहात, हीच विनंती आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या हाताला लागला तो प्रत्येक शंभू भक्तापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा आपण काम करा. लाखो मिलियनमध्ये हा व्हिडिओ गेला पाहिजे, तरच आपली ही विनंती महाराष्ट्र शासनापर्यंत नक्की पोहोचेल आणि राजांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रत्येक शंभू भक्तानं हर हर महादेव अशी कमेंट जरूर करा.